पश्चिम बंगालमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. हिंदू समाजावर सातत्यानं हल्ले आणि जाळपोळीचे प्रकार घडत आहेत. त्यामुळं पश्चिम बंगालमध्ये तत्काळ राष्ट्रपती राजवट लागू करून तिथल्या हिंदूंना संरक्षण पुरवावं या मागणीचं निवेदन हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं तहसीलदार स्वप्नील पवार यांना दिलं. वक्फ कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगाल राज्यात सुरू असलेलं आंदोलन आता हिंसक बनलंय. या आंदोलनाच्या निमित्तानं हिंदू समाजावर होणारे अत्याचार हे केवळ सामाजिक नाहीत तर मानवाधिकारांचे उल्लंघन करणारे आहेत असा आरोप हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं केलाय. या राज्यातील प्रशासन आणि पोलीस यंत्रणा हे प्रकार रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरलंय. त्यामुळं तिथल्या हिंदूंमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून त्यांच्या जीविताचा आणि मालमत्तेचा प्रश्न निर्माण झालाय. कायदा सुव्यवस्था राखण्यात ममता सरकार सक्षम राहिलेलं नाही. त्यामुळे या राज्यात तत्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, तसंच तिथल्या हिंदूंना संरक्षण पुरवावं या मागणीचं निवेदन हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं तहसीलदार स्वप्नील पवार यांना दिलं. या दंगलीत सहभागी असणारे, प्रशिक्षण देणारे, आश्रय देणारे, चिथावणी देणाऱ्या धार्मिक नेते आणि मुस्लिम संघटनांवर गुन्हे नोंदवावेत असं निवेदनात म्हटलंय. यावेळी शिवसेनेचे उदय भोसले, किशोर घाटगे, विकास जाधव, निरंजन शिंदे, योगेश केरकर, रामभाऊ मेथे, हिंदू महासभा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा शीला माने, रश्मी साळोखे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अभिजित पाटील, मनोहर सोरप, शिवानंद स्वामी, गजानन तोडकर, कैलाश दीक्षित यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.